हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Fighter. Fighterचा मराठीत अर्थ लढणारा, लढवय्या, प्रतिस्पर्धी, निग्रही व्यक्ती, झुंजार व्यक्ती किंवा लष्करी विमान होत आहे. Fighterला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She became a brave fighter. दुसरा वाक्य आहे, Every fighter needs courage. तिसरा वाक्य आहे, A true fighter keeps trying. चौथा वाक्य आहे, That dog is a real fighter. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.